नमस्कार स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा माझी तयारी चालली होती स्वयंपाकाची सकाळच्या. मी पीठ वगैरे मग पाणी तापायला ठेवलं होतं आंघोळीला दुस त्यांना. आणि भाजीची तयारी तर करून घेत होते. पीठ आधी मळून घेते आणि मग भाजीची करून देते. हे बघा आमच्या बापलेकीचं काय चाललंय ते.
विचार दादाला तू इडी आहे म्हणून काय बघा बघ दादा म्हणतोय ती इडी आहे.
हा येडी पिऊ
हा, कुठं जायचं तुला सांग फिलायला पण कुठं फिलायला कुठं दूध मध्ये कुठं मला सांग इकडं आधी दूध मध्ये कुठं जायचंय मला सांग कुठं जायचं आधी सांग इकडे बघ. कुठं दूध मध्ये कुठं दूध मध्ये मम्मी चालली रिक्षामध्ये जायचंय मम्मीला आणि दादा.
नाही ती म्हणते घसर
काय पिहू पिहूची फ्रेंड आली श्रीषा. हम्म? काय खाते ऍपल हम्म पापडी. चला सगळे कामं पडलेत तशीच अजून. किचन वाट्टा वगैरे आवरायचा आहे. कपडे धुवायचे घर वगैरे झाडून घ्यायचे सगळा पसारा तसंच आहे अजून. रोज सकाळी कामाला जाताना ती तिच्या पप्पाच्या मागं लागतेच. तर आमचं असं असतं रोजचं. तर मी इथे काय करते बघा मी शंकरपाळे करून घेते. आता म्हणतात मध्ये शंकरपाळीला काय कशाला करायचे तर? तर आम्ही ट्रिपला चाललो आहे. तर त्याचीच तयारी आहे त्याच्यासाठी मी शंकरपाळी तयार करते. काय बघत आहे शंकरपाळे झाले का कसे आहे ना? काय करायचंय?
खायचे शंकरपाळ्या
हा माऊलीला शंकरपाळे आवडत आहेत. माऊली वाट बघून यायचे कधी होते आणि कधी नाही मम्मीचे शंकरपाळे. चालू आहेत करायचे.
लय मोठे करायचे तर आम्हाला हा.
कश कशासाठी करायचे आपल्याला?
खायला आजीला बाबाला
आजीला बाबाला द्यायचेत काय?
आजीला बाबाला न्यायचे डब्यात ठेवून न्यायचे गाडीत आणि
हे तर आपल्याला ट्रिपला न्यायला केलेत मी.
ट्रिपला कुठं
आपल्याला जायचं नाही का?
म्हण
वॉटर पार्कला नाही रे जायचं आपल्याला.
मग कशा का समुद्र म्हणजे काय
कोकणात जायचंय आपल्याला.
कोकणात म्हणजे काय
आपण बड्डेला गेलतो का हा ह्याच्या? तसं जायचंय आपल्याला.
त्यालाच म्हणतात वॉटर पार्क
बरं वॉटर पार्कला जायचंय. बघा आमचा माऊलिका म्हणतो वॉटर पार्कला जायचं
कोकणात नाही म्हणत
बघा कोकण म्हणत नाही बरं काय का
कोकण कोकण बी म्हणते आणि वॉटर पार्क बी म्हणते
हा ठीक आहे ठीक आहे.
टीचरने सांगितले
ओके ओके. चल तळते आता.
झाले का?
अ झाले ना माऊली. हे बघ.
ये!
अरे वा आवडत आहेत माऊलीला. खा. गरम असेल ना थोडं फुकून खा. थांब मी थंड करून देते. हे घे. कसं आहे? इकडे इकडे सांग. छान झाले का? मस्त आहे का? इकडे बघता तर माझे शंकरपाळ्या पण तयार करून झाले. आणि हे बघा आमच्या ट्रिपला जायच्या आदल्या दिवसाचे. हे मी मुलं कसे डान्स करतात.
ए नाच ना दादा नाच. हा नाचतो नाचतो दादा जा. माऊली कशाला रे?